आज या ठिकाणी एन व्ही पी शुगरच्या माध्यमातून dharashiv जिल्ह्यातला जवळपास एक लाख टन ऊस गाळप करायचं काम एन व्ही पी शुगरच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. याच्यामध्ये आनंदाची दुसरी गोष्ट अशी आहे की जो ऊस गाळपाला आला त्या ऊसाचं सोळाव्या दिवशी पेमेंट द्यायचं काम ह्या कारखान्याच्या माध्यमातून पार पडलंय. आज आपल्याला सांगताना आनंद होतोय की कालच एकोणतीस फेब्रुवारी झाली आणि आज एक मार्च आहे, तर एकोणतीस फेब्रुवारीपर्यंतची शेतकऱ्याची ऊसाची बिलं ही शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झालेली आहेत. त्याच पद्धतीनं तोडणी ठेकेदाराची सुद्धा पेमेंट त्यांनी पंधरा फेब्रुवारीपर्यंत तोडणी ठेकेदाराचं पेमेंट सुद्धा त्या ठिकाणी अदा केलेलं आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्याची पगार सुद्धा महिन्याच्या तीन तारखेला त्या ठिकाणी संबंधित कर्मचाऱ्याच्या खात्याला जमा करायचं काम केलेलं आहे. एकंदर मला वाटतंय खऱ्या अर्थानं एन व्ही पी शुगरचे चेअरमन सन्माननीय नानासाहेबजी पाटील, त्याचबरोबर सन्माननीय आप्पासाहेबजी पाटील, सर्व पाटील कुटुंबाचं मी मनापासून अभिनंदन करतो की इतर कारखान्याला शेतकऱ्याची पेमेंट द्यायला काही काळ लागतो, पण अगदी त्याच्या बाबतीत सातत्य ठेवून प्रत्येक पंधरवाडा झाल्याच्या नंतर सोळा तारख सोळाव्या दिवशी शेतकऱ्याच्या ऊसाची बिलं, तोडणी ठेकेदाराची बिलं, कर्मचाऱ्याच्या पेमेंट अदा करायचं काम आज त्यांनी या कारखान्याच्या माध्यमातून केलंय. निश्चितपणे त्यांनी जो क्रम त्या ठिकाणी ठरवलेला होता की पहिला क्रम शेतकऱ्याचा, दुसरा क्रम त्या ठिकाणी कर्मचाऱ्याचा, त्याचबरोबर तिसरा क्रम क्रम त्यांनी म्हणजे कारखान्यावर अवलंबून असणाऱ्या सर्व लोकांचा आणि चौथ्या क्रमांक त्यांनी स्वतःला घेतलं होतं. त्या पद्धतीनंच त्यांनी हा सीझन त्या ठिकाणी पार पाडायचं काम केलेलं आहे. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
एक लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पूर्ण झालेला आहे.
अर्धा एक तास तर
आपला कारखाना प्रत्यक्षात गाळप सत्तावीस ऑक्टोबरला गाळप चालू झालेला आहे. एक नोव्हेंबर ते आ एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत आपण हे एक लाख टनाचं गाळप पूर्ण करून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत जे गाळप झालेलं आहे त्याचं पूर्ण आपण अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे शेतकऱ्याला बिल पूर्ण अदा झालेलं आहे. काल एकोणतीस तारखेला जे गाळप झालं तेही आज बिल बँकेत गेलेलं आहे. तोडणी वाहतूक ठेकेदाराचे पंधरा फेब्रुवारीपर्यंतचे आपले बिल गेलेले आहेत. त्यामुळे कुठलीही अडचण नाही, एकदम सुरळीतपणे चालू आहे.
कारखाना कधीपर्यंत सुरू राहील?
पंधरा फे- मार्चपर्यंत.
अं, तेरणा कारखान्याचे जे सर्वेसर्वा आहेत तानाजी सावंत यांनी सांगितले की.
हे गुळ पावडरचं युनिट आहे. येस.